विरारच्या शिरवली परिसरात सापडलेलं एक महिलेचं मुंडकं आणि त्यामागे उघडकीस आलेला थरकाप उडवणारा गुन्हा. कौटुंबिक वादातून एका पतीने आपल्या पत्नीचा निर्घृण खून केला. मृतदेहाचे तुकडे करून वेगवेगळ्या ठिकाणी फेकले आणि पोलिसांच्या तपासानंतर ही भीषण सत्यकथा उघडकीस आली. मृत महिला उत्पला हिप्परगी वय एकावन्न, तिचा पती हरीश हिप्परगी वय एकोणपन्नास, दोघं नालासोपारा येथील रेहमतनगर परिसरात राहत होते. उत्पलाला पहिल्या पतीपासून एक मुलगा होता आणि त्यावरूनच नेहमी घरात वाद होत. आठ जानेवारीच्या रात्री एका वादानंतर हरीशने उत्पलाचा गळा आवळून तिची हत्या केली. पण गोष्ट इथंच संपली नाही. गुन्हा लपवण्यासाठी त्याने मृतदेह एका गोणीत भरला आणि मध्यरात्री तीनच्या सुमारास विरारच्या मोहक सिटी परिसरात नेला. तिथे रेल्वे रुळाजवळ कोयत्याने गळा चिरून शिर आणि धड वेगळं केलं. धड नाल्यात फेकलं तर शिर प्रवास बॅगेत भरून शिरवली जवळील झाडा झुडपात फेकून दिलं. गुरुवारी सायंकाळी मांडवी परिसरातील काही तरुण लघुशंकेसाठी गेले असताना त्यांना ही बॅग सापडली. आत बघितल्यावर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. एक महिलेचं शिर. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मीरा भाईंदर वसई विरार गुन्हे शाखा तीनच्या पथकाने तपास सुरू केला. बॅगेत एक छोटी सराफाची पिशवी सापडली होती. त्यावरून पोलीस पश्चिम बंगालच्या चोवीस परगणा जिल्ह्यातील एका सराफाशी संपर्कात आले. तिथून मुंबईत सोनं खरेदी करणाऱ्यांची यादी मिळवली. आठ नागरिकांच्या नावावरून तपास सुरू झाला आणि त्यात उत्पला हिप्परगीचं नाव समोर आलं. तिचा मोबाईल बंद होता. अधिक तपासात कळलं की ती नालासोपारा रेहमतनगरमध्ये पतीसोबत राहत होती. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं आणि एक दुचाकीवरून गोणी नेत असलेला हरीश हिप्परगी संशयाच्या भोवऱ्यात सापडला. त्याच दुचाकीच्या आधारे पोलिसांनी त्याला शोधून काढलं. रेहमतनगरमधील इमारतीतील घरात त्याला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्याने पत्नीच्या हत्येची कबुली दिली. अद्यापही उत्पलाचा धड पोलिसांना सापडलेला नाही. मात्र आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. एका कौटुंबिक वादाचं हे भीषण रूप, एका स्त्रीच्या अस्तित्वाची, तिच्या आवाजाची आणि श्वासांची अशी अमानुष विल्हेवाट. आता न्याय किती लवकर मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. The police news bureau, Virar.